त्यांना सध्या सर्वांना खूप खूप आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा अर्पण करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि पुनश्च अभिनंदन आणि शुभेच्छा. आणि आता वळूया आपण पुढील कॅटेगरीकडे आणि ही कॅटेगरी खूप महत्त्वाची आहे बरं का, कारण ही कॅटेगरी आहे राजकारण इन्फ्लुएन्शियल, म्हणजे प्रभावी व्यक्तिमत्व आणि प्रभावी विचार तसेच प्रभावी कार्य ज्यांचे आहे ते या क्षेत्रात नामांकित आहेत. नामांकन बघूया. आणि विजेत्याचं नाव जाणून घेऊया.
विजेते आहेत politics influential honourable Atul Save, housing minister, BJP, Chhatrapati Sambhajinagar. आणि हे अवॉर्ड विभागून दिलेलं आहे. आणि दुसरे आमचे कोकणातले आहेत, आमच्या गावचे आहेत, honourable Deepakji Kesarkar, cabinet minister for school education, Sawantwadi.
दोन विजेते या क्षेत्रात माननीय नामदार अतुल सावेजी आणि माननीय नामदार दीपक केसरकरजी.
संयम और निष्ठा से राजनीति में हर मुकाम हासिल किया जा सकता है। महाराष्ट्र के गृह निर्माण मंत्री अतुल सावे ने वर्ष 1998 में भारतीय जनता पार्टी के शहर अध्यक्ष के तौर पर अपना राजनीतिक सफर आरंभ कर 26 साल बाद एक ऐसी ऊंचाई हासिल कर ली है जो हर जमीनी कार्यकर्ता के लिए प्रेरणादायी है। आपने 2014 में भाजपा के टिकट पर विधानसभा चुनाव जीतकर राज्य मंत्री पद भी पाया। आज कैबिनेट मंत्री और जालना के पालक मंत्री के रूप में छत्रपति संभाजीनगर और जालना के अनेक विकास कार्यों के लिए आपकी पहचान है। एक ताकतवर राजनेता के रूप में आपको MaharashtrianOfTheYear पुरस्कार प्रदान करना लोकमत समूह के लिए प्रसन्नता का अवसर है। मंत्री अतुल सावे, पॉलिटिक्स इन्फ्लुएंशियल। कोंकण की लाल मिट्टी के लाल यानी महाराष्ट्र के शिक्षा मंत्री दीपक केसरकर। आप महाराष्ट्र सरकार में शिक्षा मंत्री और मराठी भाषा विभाग के मंत्री हैं। आप 2009 से लगातार जिले के सावंतवाड़ी विधानसभा क्षेत्र से निर्वाचित होते आ रहे हैं।
आप कोंकण के आक्रामक नेताओं के बीच मृदुभाषी और सौम्य स्वभाव वाले नेता के रूप में पहचान रखते हैं। आपने शिवसेना में विद्रोह होने के बाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे का समर्थन कर विरोधियों की आलोचनाओं और हमलों का खुलकर सामना किया। इतना ही नहीं, बेहद चुनौतीपूर्ण समय में प्रवक्ता का पदभार भी संभाला। एक संयमी और संतुलित राजनेता के रूप में आपको महाराष्ट्रियन ऑफ the year पुरस्कार प्रदान करना लोकमत समूह के लिए प्रतिष्ठा का अवसर है। मंत्री दीपक केसरकर, पॉलिटिक्स इन्फ्लुएंशियल।
दोन्ही विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन आणि दोन शब्दात त्यांनीही आपले मनोगत व्यक्त करावे अशी विनंती. संयमी विकासाभिमुख नेतृत्व माननीय नामदार अतुलजी सावे आणि कोकणच्या लाल मातीशी नाळ जुळलेला माणूस म्हणजे माननीय नामदार दीपक केसरकरजी.
लोकमत समूहाच्या वतीने आयोजित आज महाराष्ट्रीयन ऑफ the year या कार्यक्रमामध्ये मी विजय बाबूजी दर्डा साहेब, राजेंद्र बाबूजी दर्डा साहेब, करण दर्डाजी, देवेंद्र दर्डाजी आणि ऋषी दर्डाजी जे आमचे संभाजीनगरहून आता मुंबईला येऊन स्थायिक झाले आणि इकडे उपस्थित व्यासपीठावर राहुल नार्वेकरजी, महेश मांजरेकरजी आणि आज माझ्याबरोबरच ज्यांना केसरकरांना पण इकडे अवॉर्ड मिळालेला आहे. मी या ठिकाणी खरोखर लोकमत समूहाचे खूप खूप आभारी आहे आणि त्यांचं दरवर्षी हा अवॉर्ड घेतात आणि विविध क्षेत्रातील सगळ्या नामांकित ज्यांचं चांगलं काम आहे क्षेत्रामध्ये त्याला ते इकडे सन्मानित करतात. मी त्यांचं खूप खूप आभारी मानतो आणि मी या ठिकाणी आवर्जून आमचे नेते आदरणीय देवेंद्रजींचा उल्लेख करेन, कारण की राजकारणात आल्यापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचाच आदर्श ठेवून आयडल म्हणून इकडे व्यवसायात काहींनी मुकेशजींचं नाव घेतलं, पण मी राजकारणात आल्यापासून म्हणजे वडिलांच्या नंतर राजकारणात आल्यावर माननीय देवेंद्रजींचाच आदर्श घेऊनच काम करत आलेलो आहे. त्यांचेही मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद आणि पुनश्च अभिनंदन माननीय केसरकरजी.
आदरणीय विजय दर्डाजी, राजेंद्र दर्डाजी, आदरणीय राहुलजी नार्वेकर साहेब, आदरणीय मांजरेकर साहेब, जे मी ज्या सावंतवाडी शहरातून येतो त्या शहराचे सुपुत्र आहेत. मला अतिशय आनंद झाला की आजपर्यंत कुठल्या अवॉर्डसाठी नॉमिनेशन देण्याचा प्रसंग आला नाही. खरं तर आपण स्वतःहून सिलेक्ट करता आणि त्याच्यानंतर आपले ज्युरी त्यांचं सिलेक्शन करत असतात.
ज्यावेळेला आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो त्यावेळेला जनतेची बांधिलकी असतेच, परंतु एक प्रवक्ता म्हणून तुम्ही मला हे पारितोषिक देताय त्यावेळेला सत्य नेहमी ज्यावेळेला आपल्याला आपण बोलत असतो त्यावेळेला ते लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचतं, याचा अनुभव मी घेतलेला आहे. आणि म्हणून अतिशय कठीण परिस्थितीमधून ज्यावेळेला महाराष्ट्र जात होता त्यावेळेला मला प्रवक्तेपणा पदाची जबाबदारी जी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिली ती पेलण्याचा मी प्रयत्न केला. परंतु एक गोष्ट या निमित्ताने सांगू इच्छितो की राजकारण हे एक शस्त्र असतं जे लोकांसाठी वापरायचं असतं. गोरगरीब जनतेचं ज्या वेळेला कल्याण होत असतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपण त्या प्रेमाला पात्र होत असतो. आज खरं तर मी मुंबईचा पालकमंत्री म्हणून लोकसत्तेने मुंबईला पहिलं पारितोषिक दिलेलं होतं. माझ्या मनात थोडीशी दुविधा होती की ते पारितोषिक घ्यायला जावं की इथं यावं, परंतु दर्डा कुटुंबियांनी एवढं प्रेम दिलेलं आहे की इथं येऊन नंतर तिथं जावं असं माझ्या मनामध्ये आलं. आणि लोकमतने तो एक लोकांच्या मनामध्ये ते स्थानसुद्धा निर्माण केलं आहे. आणि केवळ ते शहरामध्ये नाही तर प्रत्येक ग्रामीण भागामध्ये लोकमत पोचलेलं आहे आणि त्यांचं चॅनलसुद्धा पोचलेलं आहे. आणि म्हणून दर्डा कुटुंबियांची जी सामाजिक बांधिलकी आहे त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि मला या पारितोषिकाच्या योग्य त्यांनी आणि ज्युरी मेंबर्सनी समजलं त्याच्याबद्दल त्यांचंसुद्धा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद आणि पुनश्च अभिनंदन दोन्ही विजेत्यांचे. यानंतर मी माननीय विधानसभा अध्यक्ष श्री राहुल नार्वेकरजी यांना दोन शब्द बोलण्यासाठी आमंत्रित करते. त्यांना कृपया माईक द्यावा. माननीय नामदार राहुल नार्वेकरजी सर्व मान्यवर मंचासमोर आसनस्थ होतील.
नमस्कार. आणि सर्वप्रथम लोकमत समूहाचे मी मनापासून अभिनंदन करू इच्छितो की अत्यंत लोकउपयोगी असा कार्यक्रम लोकमत समूहाने परत यावर्षी घडवून आणला. अशा कार्यक्रमामार्फत समाजात उल्लेखनीय कार्य जे करतात अशा लोकांचा सन्मान करून, गौरव करून समाजातील इतर लोकांना चांगलं कार्य करण्यासाठी प्रोत्साहन लोकमत समूहाकडनं सातत्याने प्राप्त होत आहे. त्यामुळे मी लोकमत समूहाला, दर्डा परिवाराला आणि लोकमतमधील सर्व सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो.